yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
जलदिन जलसंकट, 4 महिन्यात उजनीतील तब्बल 1160 कोटी लिटर पाणी संपवले.
या बातमीपत्राचे प्रायोजक
Spenka Water, 10 years of pure hydration, a decade of purity, a future of sustainability, 10 years of trust. Celebrating 10 years on World Water Day, refreshing, sustainable. Join us in conserving water for the next decade.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आज जागतिक जलदिन म्हणजेच पाण्यावर विचार मंथन करायला आणि पाण्याची चिंता करायला लावणारा दिवस. 11 नोव्हेंबर 2024 म्हणजेच 4 महिन्यांपूर्वी उजनी धरणात तब्बल 123 टीएमसी म्हणजेच 111% पाणीसाठा होता. 350 चौरस किलोमीटर एवढ्या प्रचंड क्षेत्रावर हे पाणी अथांग पसरले होते. आज 22 मार्च. उजनी धरणातील आजचा पाणीसाठा 34% म्हणजेच 82 टीएमसी एवढा राहिला असून 246 चौरस किलोमीटर परिसरावर हे पाणी पसरले आहे. एक टीएमसी म्हणजे सुमारे 28 कोटी लिटर एवढे पाणी आणि गेल्या 4 महिन्यात आपण 77% म्हणजेच 41 टीएमसी अर्थात तब्बल 1160 कोटी लिटर पाणी संपवले आहे. आणखी 20 दिवसांनी उजनी धरण वजा पातळीमध्ये जाईल. म्हणजेच उजनी धरण भरले काय आणि मायनसमध्ये असले काय, धरण उशाला आणि कोरड घशाला अशी दरवर्षीप्रमाणे Solapur जिल्ह्याची परिस्थिती आहे. पुणे, Solapur आणि अहमदनगर जिल्ह्याला हे धरण पाणीपुरवठा करते. Solapur महापालिका तसेच जिल्ह्यातील 500 गावे, नगरपालिका आणि ग्रामीण पाणी पुरवठ्याच्या अनेक योजना या उजनी धरणावर अवलंबून आहेत. बारामती एमआयडीसी, भिगवण एमआयडीसी यासह जिल्ह्यातील 41 कारखाने या उजनी धरणावरच चालतात. तिन्ही जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणातील बेसुमार पाणी वापरावर काही नियंत्रण घालता येईल का, याचे चिंतन करण्याची आज वेळ आली आहे. झाडं लावताना वनखात्याने केला 109 कोटींचा भ्रष्टाचार. सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या लक्षवेधीनंतर सुरू झाली 10 फॉरेस्ट ऑफिसर्सची चौकशी. आज सायंकाळपासून सुरू होणार आयपीएलचा थरार. 10 संघ, 65 दिवस, 74 सामने खेळले जाणार. आज कोलकाता विरुद्ध बंगळूर यांच्यात होणार पहिला सामना. Solapur शहरातील सर्व्हिस रोडवरील अतिक्रमणे तसेच बेकायदेशीर बांधकामे पाडणार, आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची माहिती. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक फुलारी यांच्याकडून रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्याची दप्तर तपासणी. सांगोला पोलीस ठाण्याची रात्री 2 वाजेपर्यंत झाली तपासणी, पोलीस वैतागले. व्यंकटेश संगीत विद्यालयाच्या वतीने शुक्रवारी सायंकाळी हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या सभागृहात पार पडला कराओके सुहाने गीत हा हिंदी गीतांचा कार्यक्रम.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या प्रयत्नाने पंढरीतील विठ्ठल रुक्मिणी मंदिराकरिता दर्शन मंडप आणि स्कायवॉक बांधण्याच्या कामाला येणार गती. रखडलेले 103 कोटींचे टेंडर पुन्हा सार्वजनिक बांधकाम विभागाने काढले. 7 एप्रिल रोजी टेंडर उघडले जाणार. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीचे वादग्रस्त प्रशासक मोहन निंबाळकर यांना 24 तासात पदावरून हटवले. पुणे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांनी अचानक केला Solapur जिल्ह्याचा दौरा. Solapur झेडपीच्या आणि महापालिकेच्या शाळात सीसीटीव्ही बसवण्याचे तसेच कार्यालय परिसर स्वच्छ ठेवण्याचे आदेश. नागपुरात झाला अवकाळी पाऊस. Solapur च्या तापमानात देखील घट, नागरिकांना दिलासा. राज्यातील 100 ITI विविध स्वयंसेवी संस्थांना प्रायोगिक तत्वावर चालवण्यास देण्याचा मंत्री मंगलप्रसाद लोढा यांचा निर्णय. 30 मार्चपासून शिर्डी विमानतळावर सुरू होणार नाईट लँडिंगची सुविधा. अक्कलकोट तालुक्यातील हन्नूर येथे येत्या 2 एप्रिल रोजी बैलगाडी शर्यतीचे आयोजन. आग्रा शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांचे भव्य स्मारक उभारण्यात येणार. देवेंद्र फडणवीसांच्या आश्वासनाची पूर्तता करणारा शासन निर्णय जारी. देवेंद्र फडणवीसांचे सरकार हे मनोरुग्णांचे सरकार. प्रशांत कोरटकर गृह खात्याच्या मदतीशिवाय पलायन करू शकत नाहीत, संजय राऊत यांचा आरोप.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
Kia, movement that inspires.
Nagpur हिंसाचार प्रकरणातील मुख्य आरोपी फहीम खानने मागितला जामीन. आरोप खोटे आहेत, जमावाला भडकवल्याचा कोणताही पुरावा नसल्याचा केला दावा. आज IPLचा उद्घाटन सोहळा सायंकाळी 6 वाजता सुरू होणार. अभिनेत्री दिशा पटनी, गायिका श्रेया घोषाल आणि करण ओजला करणार परफॉर्मन्स. IPLमध्ये चेंडूवर लाल लावण्याची बंदी उठवली. गोलंदाजांना पुन्हा स्विंगचा फायदा होणार. कोविडमुळे BCCIने घातली होती बंदी. मणिपूरमध्ये 9 वर्षांच्या मुलीचा मृतदेह आढळला. एक दिवस आधी बेपत्ता झाली होती. शरीराच्या अनेक भागांवर जखमा, बलात्काराचा संशय. गुजरातमध्ये 75,000 मुलींनी केला विश्वविक्रम. एकाच ठिकाणी एकाच समुदायातील सामूहिक नृत्याला गिनीज बुकमध्ये मिळाले स्थान.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
हसन नवाजच्या शतकामुळे जिंकला पाकिस्तान. तिसऱ्या T20मध्ये न्यूझीलंडचा 9 विकेट्सने पराभव. मालिकेत 1-2 अशी आघाडी घेतली. मुस्लिम आरक्षणावरून कर्नाटक विधानसभेत गोंधळ. भाजपचे 18 आमदार 6 महिन्यांसाठी निलंबित. अजित पवार म्हणाले, नागपूर दंगलीमधील एकाही आरोपीला सोडणार नाही, मग तो कोणीही असो. नागपूर हिंसाचाराची चौकशी गुन्हे शाखेकडे. धारावीची एक इंचही जागा अदानीला देणार नाही, मंत्री आशिष शेलार यांची सभागृहात ग्वाही. धारावीबाबत उपस्थित प्रश्नांना दिले उत्तर. नादी लागला तर पुन्हा ठेचेन, अनिल परब यांच्या टिप्पणीवर चित्रा वाघ म्हणाल्या, गरिमा फक्त महिलांनीच सांभाळायची का?
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.